असं आहे की ते मी काय केलं हे सांगतात. दहा वर्षाचा जर अनुभव घेतला त्यां त्यांचा स्वतःचाच, तर स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणताही इश्यू असला तर ते माझ्याकडे यायचे, मला घेऊन गुजरातला जायचे. एका वेळी तर असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेने त्यावेळी त्यांचा विसा नाकारला होता. त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन तिथं स्टडी तुमच्यावर करायची इच्छा आहे, तुम्ही मला घेऊन घेऊन गेलो. इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी, रिसर्च या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तरपणाने चार दिवस दाखवले. आज हे सगळं माहीत असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या मते राजकारण आहे, दुसरं काही नाही. की मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना जेन्युइन इंटरेस्ट होता. आता त्यांना जेन्युइन इंटरेस्ट राजकारणात आहे.